नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण संपूर्ण नगर दर्शन करायचं ठरवलं आहे आणि त्यातलाच एक आणखी एक छोटासा पार्ट. आज आपण जाणार आहोत पारनेर तालुक्यात वडगाव दर्या या ठिकाणी दर्याबाई आणि वेल्हाबाई मंदिरात. या गावाला माकडांची दर्याबाई म्हणून सुद्धा ओळखतात. चला तर मग माकडांची मस्ती आणि लवणस्तंभाखाली असलेली आई दर्याबाई पाहून येऊ आणि तेथील खोल दरी निसर्ग पाहूया. वडगाव दर्या गावात गेल्यानंतर आम्हाला सर्वात पहिले तिथे दिसली वडगाव दर्या आणि दर्याबाई वेल्हाबाईची वेस. तिथं पोहोचल्यावर सर्वात पहिले दिसते ती भव्य दिव्य वेस, नंतर येतात माकडं. खूप सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. खूप झाडांची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. खूप सुंदर निसर्गाचा अनुभव आम्ही त्या ठिकाणी घेत होतो. आणि थोड्या काही पायऱ्या चालून गेल्यानंतर तिथून खाली दरीमध्ये आम्हाला उतरायचं होतं. 100 ते 120 पायऱ्या असतील सगळ्या. त्या उतरून आम्ही खाली गेलो आणि खूप छान असं मंदिर होतं त्या ठिकाणी. दरीत वसलेली दर्याबाई आणि वेल्हाबाई या दोन बहिणींचे मंदिर आणि डोंगरावरून सतत कोसळत्या पाण्यामुळे तयार झालेले लवणस्तंभ पाहण्यासाठी खाली प्रशस्त आवारात आम्ही उतरलो. मस्त छान अशी स्वच्छता त्या ठिकाणी ठेवलेली होती. त्या आवारातून आम्ही पुढे चालत गेलो, ज्या ठिकाणी दर्याबाई आणि वेल्हाबाईची दोन मंदिरं होती, शेजारी शेजारीच होती ती मंदिरे. आणि ती अगदी अशी डोंगराच्या कपारीमध्ये होती, जणू काय अशी डोंगर कोरून आतमध्ये बनवलेली होती. आणि त्यानंतर आम्ही तिथून सर्वात पहिले दर्याबाईच्या मंदिरात गेलो, कारण वेल्हाबाईचं मंदिर बाहेरून मे बी काहीतरी काम चालू असेल म्हणून बाहेरचा दरवाजा बंद होता, म्हणून आम्ही दर्याबाईच्या मंदिरात पहिले गेलो.
बाहेर आतमध्ये जात असताना तिथं बाहेर पाहिलं तेव्हा खूप असं पाणी पडत होतं तिथून डोंगरावरून. थोडासा पाऊस झालेला असल्यामुळे डोंगरावरून पाणी, छोटे छोटे धबधबे चालू झालेले होते. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, देवीची पूजा वगैरे केली. आम्ही जे पानफूल ओटी आणली होती ती देवीला वाहण्याचं काम केलं. तिथले जे पुजारी होते ते पुजारी त्यांचं काहीतरी पारायण चालू होतं, त्यांनी ते पारायण थांबवून आमची ओटी घेतली, देवीला वाहिली. खरंच खूप छान वाटत होतं. खूप छान असं देवीचं दर्शन आम्ही घेतलं, कारण फार अशी गर्दी नव्हती तिथे आणि खूप कमी लोकांना हे मंदिर मे बी माहीत असावं, कारण खूप दरीमध्ये आहे आणि खूप छान वाटतं तिथे गेल्यानंतर. एक निसर्गाचा अनुभव येतो. खूप सुंदर, जगाच्या बाहेर गेल्यासारखं वाटतं कुठेतरी. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि आतमधूनच वेल्लाबाईच्या मंदिरात जाण्यासाठी वरती चढलो. तर दर्याबाईच्या मंदिरातून उजव्या साईडला गेल्यानंतर वरती चढून जायचं थोडंसं आणि वरती चढून गेल्यानंतर वेल्लाबाईचं मंदिर आहे. वेल्लाबाईच्या मंदिरात आम्ही दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी खरंच खूप छान असं पाणी पडत होतं, म्हणून वरती बघितलं तर खूप असं डोंगरामधून त्या वरती कपारीमधून पाणी पडत होतं. खूप सारं ओलं ओलं झालेलं होतं तिथं, म्हणून आम्ही वरती बघितलं तर वरती लवणस्तंभ आलेले होते. छोटे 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 लवणस्तंभ त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि आपण म्हणूयात की असे ठिकाणं क्वचित पाहायला मिळतात ज्या ठिकाणी सतत पाणी पडत राहतं आणि छोटे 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 लवणस्तंभ त्या ठिकाणी सतत पडणाऱ्या पाण्यामुळे तयार झालेले आहेत. आणि त्या ठिकाणी माठ ठेवलेला होता पाण्याचा. तर त्यातल्या तिथं जे पुजारी होते त्यांनी आम्हाला सांगितलं की हे जे पाणी आहे, हे माठातलं पाणी देवीच्या आंघोळीसाठीच यूज केलं जातं. आणि आम्ही माकडांची मस्ती बघायला निघालो. खूप सारे माकड होते त्या ठिकाणी आणि खूप मस्त मस्ती करत होते.
कॅमेऱ्यात किती दिसताय माहीत नाही, पण खूप खूप छान वाटत होतं. ही दीपमाळ होती. त्या ठिकाणी पिण्यासाठी पाणीसुद्धा होतं. अगदी शुद्ध पाणी, डोंगरातून कपारीमधून आलेलं पाणी होतं ते आणि खूप छान लागत होतं. आम्ही पिलो होतो. माकड मस्त मस्ती करत होते आणि जरा वेळ माकडांची मस्ती बघितली आणि मग गावाकडे निघालो. पण असं म्हणतात की जर त्या वडगाव दर्या या गावामध्ये काही कार्यक्रम म्हणजे लग्न, जागरण गोंधळ वगैरे असा कार्यक्रम असेल तर त्या माकडांना त्या कार्यक्रमाला बोलवलं जातं, त्यांना आमंत्रण दिलं जातं स्पेशली आणि त्यांना त्यांचा मान सन्मान दिला जातो, त्यांना फेटा घातला जातो. तसं केलं नाही तर ती माकडं कार्यक्रमात येऊन धिंगाणा घालतात किंवा आपण म्हणू की तो कार्यक्रम व्यवस्थित होऊ देत नाहीत असं. आता ही गोष्ट किती खरी आणि किती खोटी आपल्याला याबद्दल काही सांगता येणार नाही, पण तिथले गावकरी असंच सांगतात की या माकडांना त्यांचा मान दिला जातो. असो, आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.